तुमच्या घरात जारचं किंवा टँकरचं पाणी येतं का? या प्रश्नाचं उत्तर जर हो असेल तर आत्ताच सावध व्हा आणि ही रील शेवटपर्यंत नक्की पहा. पुण्यात GBS नावाच्या आजारानं थैमान घातलं आहे. पुण्याच्या नांदेड गावासह सिंहगड रस्त्यावरील काही भागात हा आजार चांगलाच पसरलाय. दूषित पाण्यामुळं हा आजार होत असल्याचं आता स्पष्ट झालंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर Pune महापालिकेनं केलेल्या सर्वेक्षणात काही धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. शुद्ध पाण्याच्या नावाखाली पुणेकरांची फसवणूक केली जात असल्याचं समोर आलं आहे. त्यांना चक्क अशुद्ध आणि आरोग्याला हानिकारक असं पाणी पुरवलं जात असल्याचं उघड झालंय. Pune महापालिकेनं केलेल्या तपासणीत अनेक खासगी पाणी पुरवठादारांच्या टँकरच्या पाण्यात कॉलिफॉर्म नावाचा जीवाणू आढळून आला आहे. परिसरातील 30 RO प्रकल्पांमधील पाण्याची तपासणी करण्यात आली. त्यातील 19 ठिकाणी कॉलिफॉर्म जीवाणू आढळून आला आहे. महापालिकेनं या सर्व RO प्रकल्पांना टाळं ठोकलं आहे. शहरातील अनेक कार्यालये तसेच उपनगरातील अनेक घरांमध्ये लोक 20 लिटर जारमधून पाणी विकत घेतात. त्यांच्यासाठी मात्र ही धोक्याची घंटा आहे. टँकर तसेच 20 लिटरच्या जारमधून पाणी घेत असाल तर आत्ताच सावध व्हा. पाणी गाळून उकळून मगच प्या. तुमचे शेजारी, नातेवाईक आणि मित्रमैत्रिणी यांना सतर्क करा. त्यांना ही रील आत्ताच नक्की पाठवा.